विद्यार्थ्यांच्या पायी दिंडी सोहळ्याने डिग्रस गावात आनंदाचे डोही आनंद तरंग. संगमनेर तालुक्यातील डिग्रस गावातील सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात विद्यालयाचे वतीने आषाढी एकादशी निमित्त आनंदाचा पायी दिंडी सोहळा आयोजित केला. बुवाजी बाबा मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, दिग्रस गावठाण, हनुमान मंदिर असा पायी दिंडी सोहळा विद्यार्थ्यांनी आपल्या विविध कलागुण सादर करत साजरा केला. पायी दिंडीची सांगता कानिफनाथ मंदिरात होऊन पुन्हा परतीच्या प्रवासाला विद्यार्थी निघाले होते. या पायी दिंडी सोहळ्यात विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायातील संस्कृती व संस्काराचे दर्शन करून दिले. विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी हा सोहळा यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले, यांचे ग्रामस्थांनी कौतुक केले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान दिग्रस, सिद्धेश्वर मित्र मंडळ, कानिफनाथ भक्त परिवार, सुरेश शेठ उदावंत यांनी या दिंडी सोहळ्यात विद्यार्थ्यांना अल्पोपहाराचे आयोजन केले होते.
ग्रामस्थांचं, वारकऱ्यांचं, भाविक भक्तांचं सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात विद्यालयाच्या वतीनं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. ज्या भाविक भक्तांनी या ठिकाणी या दिंडी सोहळ्यासाठी, विद्यालयासाठी देणगी स्वरूपामध्ये मदत केलेली आहे, त्या सर्व भाविक भक्तांचं विद्यालयाच्या वतीनं पुन्हा एकदा खूप खूप आभार. या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं रामू लक्ष्मण खेमनर हे या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत विद्यार्थ्यांसाठी.
सोमेश्वर सेवाभावी संस्थेचे सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात विद्यालय, या विद्यालयाने आपल्या या दिग्रस गावामध्ये उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. त्यांचा जो शिक्षक स्टाफ आहे, भास्कर सर असतील, शेंगाळ सर असतील, दिवे सर असतील, खेमनर सर असतील, पांढरे सर असतील, सर्व जो शिक्षक स्टाफ आहे त्यांचा, नेहे सर असतील, या आम्ही शिक्षकांचे गावच्या वतीनं आभार मानतो. प्रत्येक गोष्टीमध्ये ही जी आपली शाळा आहे, हायस्कूल आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये एक नंबर आल्याशिवाय ही शाळा राहत नाही. त्याबद्दल मी गावच्या वतीनं या शिक्षकांचे आभार मानतो. आणि सेवाभावी संस्थेचे जे चालक आहेत महंत बुवाजी बाबा पुणेकर आणि महंत उमाजी बाबा पुणेकर, या दोन्ही बंधूचे मी गावच्या वतीने, परिसराच्या वतीनं आभार मानतो की शून्यामधून ही आपली शाळा त्यांनी या शाळेची एकदम उत्तुंग अशी भरारी गाठलेली आहे. त्याबद्दल मी गावच्या वतीनं या शाळेचे आभार मानतो आणि शिक्षक स्टाफचे आभार मानतो. दरवर्षी ते आपल्या आषाढी वारीच्या या येत्या आषाढी वारीच्या कमिटी ते आपल्याला दिंडी काढतात, त्याबद्दल मी सरांचे आणि तिथल्या चालकांचे आभार मानतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः या दिंडीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. सोमेश्वर सेवाभावी संस्थेचे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात विद्यालय डिग्रस हे एक उपक्रमशील विद्यालय म्हणून आपल्या परिसरामध्ये नावारूपाला आलेले एक महत्वाचं अग्रगण्य शैक्षणिक संकुल आहे आणि या शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून तेथील शिक्षक वर्ग अतिशय उपक्रमशील राहून विद्यार्थ्यांना घडवण्याचे काम करत असतो. प्रथमतः त्या शिक्षक बांधवांसाठी आभार. खऱ्या अर्थानं दिंडी म्हणजे काय, तर महत्वाची संकल्पना अशी आहे की पंढरपूरचा पांडुरंग आणि महाराष्ट्रातील संत परंपरा ह्या समागमाचा जो क्षण असतो तो म्हणजे आषाढी वारी असते. खऱ्या अर्थानं मित्रांनो, एक महत्वाचा इतिहास या ठिकाणी सांगावासा वाटतो की एक ज्येष्ठ इतिहासकार संजय सोनवणी यांनी तो इतिहास या ठिकाणी सांगितलेला आहे की ही जी वारी आहे, ही वारी सुरू करण्याची परंपरा खऱ्या अर्थानं या गावामध्ये असलेला बहुल समाज, जो काही आपण म्हणतो धनगर समाज आहे, या समाजाच्या माध्यमातून सुरू झालेली ही वारी आहे. मी समाजाच्या अनुषंगानं बोलत नाहीये, परंतु हा इतिहास सांगतो की हरिहर आणि बुक्क नावाचे जे राजे होते यांनी खऱ्या अर्थानं विजयनगरला भगवान पांडुरंगाची स्थापना केली आणि उडीसापासून तर आपल्या चांदवड पर्यंत पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जे राज्य होतं तिथपर्यंत या राजांनी राज्य केलं. ते खरं त्यांच्या शासित राज्यामध्ये होतं आणि त्यामध्ये अशी संकल्पना मांडली गेली की ही जी परंपरा आहे आषाढ वारीसाठी, जेव्हा आषाढ वारी यायची त्यावेळेस सर्व जे काही मेंढपाळ बांधव होते आणि सोलापूरचा परिसर, पंढरपूरचा परिसर हा जो होता हा दुष्काळी पट्टा असायचा आणि सर्व मेंढपाळ बांधव जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा पुन्हा एकदा आपल्या राजाची भेट घेण्यासाठी पंढरपूरला यायचे आणि आषाढी वारी साजरी व्हायची. म्हणजे आपण म्हणतो की मेंढक्याची काय वारी चालली, ती खऱ्या अर्थानं ही वारी आहे की तो मेंढका त्या ठिकाणी यायचा आणि पुन्हा हिरवळ निर्माण व्हायची आणि पंढरपूरला आपल्या राजाचा उत्सव साजरा करण्यासाठी पंढरपूरला ते मेंढपाळ जमा व्हायचे आणि तो आषाढी वारीचा उत्सव साजरा करायचे. आणि त्यानंतर तो उत्सव साजरा केल्यानंतर पुन्हा दिवाळीला जी कार्तिक वारी आपण म्हणतो ती असायची, जेव्हा सोलापूर या परिसरामध्ये दुष्काळ पडलेला असायचा आणि पुन्हा एकदा मेंढपाळ बांधव आपल्या चारणीसाठी निघायचे आणि पुन्हा आपल्या राजाचा उत्सव साजरा करण्यासाठी कार्तिकी एकादशीला तो उत्साह सोहळा करायचे आणि पुन्हा एकदा चारणीसाठी बाहेर पडायचे. अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं पहिल्यांदा सुरू केलेली. आणि आपण आजही बघा, कुरबा धनगर जो आहे कर्नाटकमध्ये तो आजही पंढरपूरला आल्याशिवाय राहत नाही आणि भगवान पांडुरंगाची वारी चुकवल्याशिवाय राहत नाही. म्हणून आणि दुसरी गोष्ट, जी कर्नाटकी घोंगडी आपण म्हणतो ती पांडुरंग परमात्म्याच्या खांद्यावरती आहे, ते खऱ्या अर्थानं या वारीचं प्रतीक आहे आणि त्याचे पाईक आपण आहोत. सर्व समाज बांधव या महाराष्ट्रामध्ये संत परंपरा जोपासण्याची या ठिकाणी काम करत असतात, म्हणून आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी ही दिंडी काढत असतो आणि या दिंडीच्या माध्यमातून सर्व धर्म समभाव जपला जातो. संत चोखामेळा असतील, संत तुकाराम महाराज असतील, ज्ञानोबा असतील किंवा तुकोबा असतील किंवा संत बाळूमामा असतील, या सर्वांनी पंढरपूरची वारी त्या ठिकाणी अधोरेखित केलेली आहे आणि त्या वारीला तितकं महत्व देखील दिलेलं आहे. म्हणून या दृष्टीनं संस्काराचा एक भाग म्हणून शाळेमध्ये हा जो उपक्रम राबवला जातो हा खऱ्या अर्थानं एक प्रेरणादायी आहे. आणि आजच्या आधुनिक युगामध्ये जो काही आपण तंत्रज्ञानाकडे प्रगती करत आहोत, झेपावत आहोत, ती प्रगती करत असताना अध्यात्माचा देखील त्या ठिकाणी वास या ठिकाणी मुलांना असला पाहिजे. आणि अध्यात्माच्या माध्यमातून जर प्रगती केली तर ती 100% चिरकालपणे टिकण्यासाठी मदत होते. म्हणून अध्यात्माची गरज ओळखून या ठिकाणी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात विद्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी ही दिंडी या गावामध्ये काढण्यात आली. त्यांचं मनपूर्वक हार्दिक आभार. आणि ग्रामस्थांनी देखील उदंड प्रतिसाद दिला. या ठिकाणी संस्थेसाठी आणि आपल्या शाळेसाठी देखील देणगी देऊन या ठिकाणी सर्वांचा गुणगौरव केला, कौतुक केलं, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं मी आभार मानतो. आणि या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या माध्यमातून देखील या सोहळ्यासाठी उपस्थिती दर्शवली, त्यांचेही देखील आभार मानतो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देखील आपल्या गावाच्या विकासामध्ये सर्वाधिक मोलाचा वाटा उचलत असते. कारण आपण म्हणतो ना की गोरा कुंभारांनी जी काही मडकी घडवली ती मडकी घडवण्याचं काम आपले प्राथमिक शिक्षक या ठिकाणी करीत असतात. म्हणून आपले जी चिखलाची गोळे असतात ती घडत असतात आणि हायस्कूलकडे आल्यानंतर त्यांना कळस चढवण्याचं काम केलं जातं. म्हणून या दोनही विद्यालयांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि अशाच पद्धतीनं आमच्या या गावामध्ये आपण अविरतपणे ज्ञानदानाचं काम करावं आणि या गावातील विद्यार्थी उत्तुंग शिखरावर पोहोचवण्याचं आपण काम करावं, हीच खऱ्या अर्थानं आपल्या कामाची पोचपावती असेल. आणि भगवंत आपल्याला उदंड आयुष्य देवो आणि आपल्या हातून हे चांगलं सत्कार्य सतत घडत राहो, हीच या दिंडीच्या निमित्तानं पांडुरंग परमात्म्याच्या चरणी सदिच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
निमित्ताने सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी नाश्त्याची सुविधा या ठिकाणी केली आहे त्या सुरेश शेठ दगडूशेठ उदावंत यांचा सत्कार आमच्या विद्यालयाच्या वतीने करण्यात येतोय. विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय बाचकर सर, ज्येष्ठ शिक्षक खेमनर सर, नेहे सर, शेंगाळ सर यांना विनंती आहे की आपण यांचा सत्कार करण्यासाठी यायचं आहे. आणि उदावंत शेठ यांना विनंती आहे की आपण सहकुटुंब आमचा हा छोटासा सत्कार स्वीकारायचा आहे. नियमितपणे त्यांचं सहकार्य असतं. याही वर्षी त्यांनी त्यांचा खारीचा वाटा उचललाय, त्याबद्दल विद्यालयाच्या सर्व विद्यार्थी शिक्षक वृंदाकडनं सुरेश शेठ उदावंत यांचं मनपूर्वक खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
पंढरपुराने येईन गुढी, माझ्या देवीची आवडी, पंढरपुराने येईन गुढी.
माझ्या देवीची आवडी पंढरपुराने गुढी, माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी.
माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी, माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी.
माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी, माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी.
पांडुरंगी मन रंगाले,
पांडुरंगे मन रंगाले,
पांडुरंगी मन रंगाले,
पांडुरंगे मन रंगाले.
माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी, माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी.
माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी, माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी.
जागृती स्वप्नी सुस्वप्नी न ठावे,
जागृती स्वप्नी सुस्वप्नी न ठावे,
जागृती स्वप्नी सुषुप्ती न ठावे,
जागृती स्वप्नी सुस्वप्नी न ठावे.
रूप आनंदी आनंद साठावे,
रूप आनंदी आनंद साठावे.
माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी, माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी.
माझ्या देवीचे आवडे पंढरपुराने येईल गुढी. माझ्या देवीची आवडे पंढरपुराने येईल गुढी. पांडुरंगे मन रंगाले, पांडुरंगे मन रंगाले, गोविंदाचे गुण वेधाले, गोविंदाचे गुण वेधाले. माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईल गुढी. पांडुरंगीची आवडी पंढरपुराने येईल गुढी. माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईल गुढी. माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईल गुढी. बाबा देवी वरू सगुण निर्गुणा, देवी वरू सगुण निर्गुणा, रूप विटेवरी दाविली खूणा, रूप विटेवरी दाविली खूणा. माझ्या देवीची आवडी पंढरपुराने येईल गुढी. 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 पांडुरंगे मन रंगाले, पांडुरंगी मन रंगले रंगले रंगले, गोविंदाचे गुण वेधले. गोविंदाचे गुण वेधले.